अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्त हो. बघा, आपण ज्यावेळेस देवाची devpuja करत असतो किंवा व्रतवैकल्य करतो आणि पूजाही करत असतो, म्हणजे पूजे मांडणी, कुठली पूजा असू देत, मग महिला भगिनी आपल्या गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण ज्यांनी केलं त्यांनी सुद्धा पूजा मांडली असेल, किंवा आता मार्गशीर्ष महिना चालू आहे यामध्ये गुरुवारी लक्ष्मी व्रताची पूजा मांडली जाते, किंवा अजून कुठलीही सत्यनारायणाची पूजा, कुठलीही पूजा मांडली जाते, किंवा अगदीच रोजच्या आपल्या दैनंदिन जीवनामधली आपण जी रोजची devpuja करतो, या पूजेमध्ये जर तुम्ही देवाला फुले वाहत आहात आणि फुले वाहताना जर मग आपण देवाला नमस्कार करताना जर फूल खाली पडलं किंवा पूजा केलं करतो आपण आणि मूर्तीला फूल खाली पडतं, कधी फोटोला फूल खाली पडतं, तर याचे काय संकेत आहेत, ते शुभ संकेत आहेत की काय जे वाईट संकेत आहेत, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर बघा, तुमच्या बाबतीत असं कधी घडलं आहे का की बघा तुम्ही devpuja केली आणि खूप मनापासून अगदी नाही का आपण एखाद्या गोष्टीची आपण खूप मनापासून ती गोष्ट करत असतो, अगदी देवपूजेत मग्न होऊन devpuja करतो आणि देवाला आपण फुलंही वाहतो कधी, आणि कधीतरी बघा असं घडतं की स्वामींच्या फोटोला आपण वरती फोटोवरती फुल ठेवतो किंवा कुठल्याही देवतेच्या वरती फोटोवरती फुल ठेवतो, तर ते फूल आपण नमस्कार करताना कधी खाली पडतं तर कधी नैवेद्य दाखवल्यावरती खाली पडतं, किंवा काय वेळेस तर आपण बघितलेलं नसतं खाली पडताना, किंवा कधी आपण नजरेनं पाहतो की ते फूल साक्षात खाली पडत आहे, तरी तो जे कोणी जे फूल नजरेत पाहत असतं की ते फूल खाली पडताना ज्यांना कोणाला पाहायला मिळतं ती व्यक्ती खूप म्हणजे खूप भाग्यवान असते. कारण की साक्षात तुम्ही जी देवापर्यंत देवाला जी पूजा केली, पूजा मांडणी म्हणा किंवा कुठलीही पूजा केली किंवा मनोभावे जे काही तुम्ही केलं ते देवापर्यंत पोचलेलं असतं, त्याचा आशीर्वाद म्हणून देवाने ते फूल दिलेलं असतं आणि ते फूल पडताना जे पाहतात ना ते खूप भाग्यवान नशीबवान असतात. तर तुमच्या बाबतीत कधी असं घडलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, आपण पूजा करतो आणि एखादी गोष्ट आपली इच्छा असते आणि ती इच्छा आपली पूर्ण होत नाही. बरेच आपण उपासना व्रतवैकल्य केलेले असतात किंवा नवस बोललेले असतात. बघा आपल्याकडं तसं आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा कुठलाही देव दिसू दे, कोणी फक्त म्हटलं की बाबा हा देव नवसाला पावतो तर आपल्याकडं पद्धत आहे म्हणण्यापेक्षा एक श्रद्धा असते माणसाची की बाबा चला ह्या देवाला नवस बोलूया, सहज आपण बोलतो नवस आणि नवस हे बोलतो, ते करून पण आपले इच्छा होत नाही. किंवा एखादी इच्छा अशी असते की ती किती नवस करा, तुम्ही किती व्रतवैकल्य करा, उपासना करा, ती इच्छा आपली पूर्ण होत नाही.
बऱ्याच बऱ्याच वेळा अशा गोष्टी घडतात. पण एक असं असतं की आपण घरामध्ये कुठली तर त्या निमित्तानं पूजा ठेवतो. मग गुरुचरित्राचं पारायण कोणी करतं, कोणी कुठलीही पूजा, कुठलीही स्वामी सारामृतचे गुरुवार म्हणा किंवा त्याची पारायणं, काही सेवा आपल्या जे कोणी काही पण सांगू द्या आपल्याला, तुम्ही हे करा तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण होईल, ते करा, ती प्रभावशाली आहे, ही ही आहे. आपण बरेच व्हिडिओतून पाहतो आणि नंतर न ती पूजा आपण करतो आणि त्या पूजेला आपण मनोभावे अगदी त्यात मग्न होऊन जेव्हा पूजा करतो आणि आपण देवाचा नमस्कार करताना फूल खाली पडतं किंवा जी पूजा मांडलेली असते त्या कलशावलं म्हणा किंवा त्या फोटोवलं म्हणा, फूल जेव्हा खाली पडतं याचा अर्थ काय असतो किंवा हे काय संकेत आहेत? तर हे म्हणजे तुमची ती इच्छा, तुम्ही संकल्प केला असेल किंवा मनात नुसतं बोलला असेल तर तुम्ही ती सेवा केलेली आहे, ती देवापर्यंत तर पोचलेली आहेच, परंतु देव तुमच्यावरती प्रसन्न झालेला असतो. ते सेवा देवापर्यंत पोचली असेल, देवाची तुमच्यावरती कृपा असते आणि लवकरच ती तुमची इच्छा पूर्ण होणार असते. हा देवाने तुम्हाला दिलेला संकेत असतो. तर काहींना खूप वाईट वाटतं की मी फुल ठेवते आणि फुल खाली पडतं किंवा काहींना याच्याबद्दल माहीत नसतं. तर जे काही मला माहीत आहे ते तुमच्यापर्यंत सांगायचा मी प्रयत्न केलेला आहे. तर याच्या व्यतिरिक्त अजून कोणाला काही माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून आपल्या बाकीच्या भक्तांना, बाकीच्या फॅमिलीला माहीत होईल. आणि आता प्रश्न हा पडतो की आता हे फूल जे देवाने आपल्या ह्याच्यामध्ये पूजेमध्ये खाली पडलेलं असतं किंवा ज्या पूजेमुळे आपण नमस्कार करायला जातो तर त्यावेळेस फूल खाली पडतं, तर त्या फुलाचं काय करायचं? तो देवाने आपल्याला दिलेला आशीर्वाद असतो, देवाची ती आशीर्वाद असतो, तो आपण तो फुल आपण बाकीची पूजा उचलल्यावरती बाकीची आपण फुलं किंवा ती सगळं निर्मलामध्ये टाकतो किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून देतो पूजा आहे ना. तर ते फूल किंवा devpuja करताना आपण देवघरचा दुसऱ्या दिवशी सगळं काढत असतो, देवाला वाहिलेली फुलं आपण शिळी फुलं देवघरामध्ये ठेवत नाही. तर मग ह्या फुलाचं काय करायचं? तर हे फूल तुम्ही जी देवाने आशीर्वाद दिलेला आहे ते फूल तुम्ही कुठेही निर्मलामध्ये टाकायचं नाही, कुठेही वाहत्या पाण्यामध्ये टाकायचं नाही, कारण त्याच्यामध्ये देवाचा वास असतो, देवाची कृपा असते. तर ते फूल तुम्ही जपून म्हणजे तुमच्या देवघरामध्ये तुम्ही ते एका पिवळ्या वस्त्रामध्ये बांधून ठेवू शकता आणि जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल त्यावेळेस ते फूल तुम्ही वाहत्या पाण्यात सोडून देऊ शकता. तर आणि किंवा ते फूल जर वाळून गेलं तर त्या इच्छा पूर्ण होण्याच्या अगोदर जर ते फूल वाळून गेलं तर ते फूल तुम्ही फूल वाळलं की आपल्याला देवघरामध्ये ठेवायचं नाही, ते तुम्ही पाण्यामध्ये सोडून द्यायचं. पण जितक्या दिवस राहील आपल्या घरामध्ये तितक्या दिवस ठेवायचं, कारण की त्याच्यावर देवाचा वास असतो, देवाचा आशीर्वाद असतो. तर अशा प्रकारे बघा देवघरामध्ये कधीही बघा मनोभावे जेव्हा तुम्ही अंतःकरणापासून devpuja करता किंवा कुठली पण पूजा असू देत ते, तर त्याच्यामध्ये फूल खाली पडत असतं. तर ही काही संकेत होते की देवाचं phul khali ka padate. आता माझ्या बाबतीतही असं घडतं. आत्ताच मी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं, त्याचा अनुभव पहिल्याच दिवशी दत्त महाराज माझ्या घरी आले, त्याचा अनुभव तर तुम्ही ऐकलाच असेल. ज्यांनी कोणी ऐकलं नाही आपल्या चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ पहा, तो व्हिडिओला पण खूप छान प्रतिसाद दिलेला आहे तुम्ही. तर त्यावेळेस पण म्हणजे माझे जर पारायणामध्ये रोज फूल पडायचं आणि ते इतके चमत्कारिक होतं की फूल माझं डायरेक्ट स्वामींच्या पुढे जाऊन पडायचं. कलशावलं फूल स्वामींच्या पुढे पडायचं. म्हणजे हा किती वेगळा भयानक आणि चमत्कारिक असल्यासारख्या गोष्टी आहेत. ह्या गोष्टी काही लोकांना पटतात, काही लोकांना पटत नाहीत. तर त्यामुळं जास्त काही मी सांगत नाही. तर देवघरामध्ये बघा फूल पडत असतं. ज्यावेळेस आपण देवाच्या अगदी मनापासून अंतःकरणापासून देवाला हाक मारतो, साकडं घालतो किंवा देवाला आपण बरंच वेळा भांडतो पण, रडतो पण की देवा मी एवढं केलं तेवढं केलं तरी पण तू मला पावत नाही आहे, तरी पण माझी इच्छा पूर्ण होत नाही, ज्या गोष्टीची मला जरूरत आहे ती गोष्ट मी तुझ्याकडं मागत आहे तरी पण तू मला का देत नाहीस. अशा वेळेस जेव्हा तुम्ही देवाकडं कळकळीपासून जर काही मागत असाल किंवा संकल्प करत असाल, तुम्ही संकल्प करताना जेव्हा कळकळीनं करता किंवा अगदी मनापासनं निर्मळ मनाने जेव्हा करता ती सेवा देवापर्यंत पोचते. आणि शेवटी काय देवाला पण आपल्या पुढं थोडक्यात झुकावं लागतं असं म्हणू शकत नाही आपण, पण देवाला पण दया येते आपली की बाबा हा माझा भक्त बऱ्याच दिवसापासून मला काही ना काही मागत आहे तरी मी त्याला देत नाही आहे, पण आत्ताही खरी वेळ आहे, आता त्याला द्यावं लागणार, कारण की त्याची भक्ती खूप आहे, कारण की देव हा भक्तीचा भुकेला असतो. त्यामुळे ते फूल तुमचं देवाने जे तुम्हाला दिलेला अनुभव असतो. आणि काही लोकं देव नाहीत असं म्हणतात, तर त्यांच्यासाठी पण हा प्रसंग असतो की देव आहे, आपल्या कुठलंही फूल खाली पडत नाही, कारण की आपण पडेल असं ठेवत नाही, अगदी व्यवस्थित फुलं ठेवतो. तर ते चुकून पडलं वगैरे असं काही नसतं, तो देवाचा संकेत असतो, देवाचा आपल्याला दिलेला आशीर्वाद असतो. त्यामुळे देवघरात म्हणा किंवा देवपूजेमध्ये कुठल्याही पूजेमध्ये देवाचं फूल खाली पडलेलं असतं, हे काय असे संकेत असतात. मला जे काही माहीत होतं ते मी तुमच्यापर्यंत शेअर केलेलं आहे की देवघरातलं पूजेतलं phul khali ka padate, देवाच्या मूर्तीवरलं फोटोवरलं phul khali ka padate, त्याचे काय संकेत असतात ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमच्या बाबतीत असं कधी घडलं आहे का, तर घडलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि झालेली हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा स्वामींच्या दत्त महाराजांनी रुजू करते. आणि तुमचे काय प्रश्न असतील, काय समस्या असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा, त्यावरती तुम्हाला उत्तर दिलं जाईल. आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.